संविधान सभेने 2 वर्ष 11 महिने 17 दिवस मेहनत करून आपल्या भारताचं संविधान लिहिलेलं आहे. हे संविधान बनवत असताना संविधान सभेने वेळोवेळी समित्या स्थापन केल्या. समित्या किती होत्या त्याचा एक्झॅक्ट आकडा कुठेही सापडत नाही. जशी आवश्यकता लागेल तशा समित्या स्थापन केलेल्या आहेत. जसं संघ घटना समिती आहे, संघ अधिकार समिती आहे, संस्थानिकांसोबत चर्चेसाठीची समिती आहे आणि संविधानाच्या मसुद्यावरील विशेष परीक्षण करणारी समिती आहे. या चार समित्यांचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यानंतर प्रांतीय घटना समिती आहे, पूर्व पंजाब आणि पश्चिम बंगाल येथील अल्पसंख्याकांची हित समिती आहे. त्यानंतर मूलभूत हक्क, अल्पसंख्याक, आदिवासी क्षेत्र व वगळलेले क्षेत्र यावरील सल्लागार समिती आहे. या तीन समित्यांचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. त्यानंतर नागरिकत्वावरील तदर्थ समिती आहे, सर्वोच्च न्यायालयावरील समिती आहे. या दोन समित्यांचे अध्यक्ष एस वरदाचार्य होते. मुख्य कमिशनरांच्या प्रांतावरील समिती आहे आणि गृह समिती आहे. या दोन समित्यांचे अध्यक्ष पटाभी सीतारमय्या होते. संविधानामधील आर्थिक बाबीवरील समिती नलिनी रंजन सरकार यांच्या अध्यक्षतेखाली होती. इव्हन संविधान सभेच्या कार्यावरील समितीचे अध्यक्ष ग वा मावळणकर होते. इव्हन डॉक्टर राजेंद्र प्रसाद काही महत्वाच्या समित्यांचे अध्यक्ष होते. स्टाफ व वित्त समिती आहे, त्यानंतर सुकाणू समिती आहे, कार्यपद्धती नियम समिती आहे आणि ध्वज समिती आहे. या चार समित्यांचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. कामकाज क्रम पद्धत समिती, या समितीचे अध्यक्ष कन्हैयालाल मुन्शी, के. एम. मुन्शी हे होते. त्यानंतर श्रेय प्रदान किंवा क्रेडेन्शियल समिती असं म्हणूया, या समितीचे अध्यक्ष अल्लाडी कृष्णस्वामी अय्यर होते. याच अंतर्गत भाषीय प्रांत आयोग स्थापन केला होता. त्याचे अध्यक्ष मात्र दार कमिशन किंवा दार होते. एस. के. धर हे त्या समितीचे अध्यक्ष होते. या संविधान सभेने काही उपसमित्या पण स्थापन केल्या होत्या. जसे मूलभूत हक्क उपसमिती, मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष जे. बी. कृपलानी होते. अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष हे एच. सी. मुखर्जी होते. तसंच नॉर्थ ईस्ट मधील आदिवासी क्षेत्र आणि आसाम मधील अंशतः व पूर्णतः वगळलेलं क्षेत्र याचे अध्यक्ष हे गोपीनाथ बारदोली होते. म्हणजे अशा विविध समित्या आणि उपसमितीच्या माध्यमातून संविधान सभेने कामकाज केलं आणि आपलं हे संविधान बनवलेलं आहे. येस, सो थांबूया. Thank you so much.